नमस्कार, Amu's Corner Marathi तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघूयात महाशिवरात्री दिवशी जलाभिषेक कसा करावा आणि का त्याचे काय महत्त्व आहे हे पाहूयात. हिंदू धर्म मान्यतेनुसार महाशिवरात्रीला हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. या दिवशी भगवान शंकराने गृहस्थ जीवनात प्रवेश केला. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा आणि जलाभिषेक करण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे पुण्य मिळतं अशी मान्यता आहे. तर कधी आहे महाशिवरात्री? हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजेच 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:08 सुरू होणार आहे. या तिथीची समाप्ती 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 होणार आहे. महाशिवरात्रीची पूजा रात्री केली जाते. या दिवशी भगवान शंकराची पूजा करून जलाभिषेक केला जातो. तर आपण बघूयात महाशिवरात्री जलाभिषेकाचा शुभ मुहूर्त. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या जलाभिषेकाचा शुभ मुहूर्त हा ब्रह्ममुहूर्तापासून सुरू होणार आहे. या दिवशी भगवान शंकराचा जलाभिषेक करण्यासाठी सकाळची वेळ फार महत्त्वाची आहे. या दिवशी सकाळी 6:48 ते 9:41 हा काळ भगवान शंकराचा जलाभिषेक करण्यासाठी उत्तम काळ असणार आहे. त्यानंतर 11:07 ते 12:34 भगवान शंकराला जलाभिषेक केलं जाईल. त्यानंतर दुपारी 3:26 ते संध्याकाळी 6:09 ते रात्री 8:53 ते 12:01 पूजेचा शुभकाळ असणार आहे.
महाशिवरात्रीचा जलाभिषेक विधी कसा करायचा हे आपण बघूयात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. त्यानंतर भगवान शंकराचे ध्यान करावे. त्यानंतर स्नान करून सूर्याला जल अर्पण करावे. त्यानंतर मंदिरात जाऊन घरात दही, दूध, मध, तूप आणि गंगाजल मिळून शिवलिंगावर अभिषेक करावा. त्यानंतर अक्षता, चंदन, बेलपत्र, सुपारी, पान, फळ, फूल आणि नारळासह वस्तू शिवलिंगावर चढवाव्यात. महादेवाच्या मंत्राचा जप करावा. भगवान शंकराला फळ, मिठाईसह इतर पदार्थांचा देखील नैवेद्य दाखवावा. या दिवशी भगवान शंकराच्या मूर्ती किंवा फोटोसमोर तुपाचा दिवा लावावा. शेवटी भगवान शंकराची आरती करावी. त्यानंतर भक्तांना प्रसाद द्यावा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट्स जरूर करा. नंतर भेटू. धन्यवाद.